नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. मित्रांनो नमस्कार. अशा प्रकारचा व्हिडिओ आपण कसा तयार करू शकतो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, या प्रकारची ही जी स्लाईड या ठिकाणी पडते आहे, अक्षरे जुळवा आणि शब्द ओळखा, यामध्ये टायमरसुद्धा दिलेला आहे आणि टायमर दिल्यानंतर अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी तो तयार होतो. बघा, हे मोशन वापरून आपण तयार केलेलं आहे. तर अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे आपण पॉवरपॉइंटच्या माध्यमातून आपण कसा तयार करू शकतो आपण हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण सुरू करूया तो व्हिडिओ कसा तयार करायचा. सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, पॉवरपॉइंटला यायचं आहे. पॉवरपॉइंट ओपन झाल्यानंतर एक ब्लँक आपण काय करूया, एक स्लाईड घेऊया, हे डिलीट करू आणि याला आपण फॉर्मेट बॅकग्राऊंडमधून एखादा लाईट कलर आपण घेऊया. सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, इन्सर्टमध्ये जाऊन शेप टूलमध्ये जाऊन आपल्याला शेप घ्यायचे आहेत, म्हणजे हे आकार घ्यायचे आहेत. उदाहरणार्थ आपण अशा प्रकारचा आकार घेऊ. यानंतर शेप फिलमध्ये जाऊन याचा कलरसुद्धा आपण काय करू, थोडंसं फिल करूया. बघा, मी थोडं डार्क घेतो आहे, हा एक कलर घेतला आहे. त्यानंतर कंट्रोल डी करून मी हे तीन शेप या ठिकाणी तयार केलेले आहेत आणि याचा कलरसुद्धा आपण काय करूया, चेंज करूया. तिन्हीही शेपचं कलर आपण बदलूया. याचासुद्धा आपण एक कलर चेंज करूया. बघा, आता हे तीन शेप झालेले आहेत आणि नंतर एक मोठा शेप आपण खालच्या बाजूला घेऊया. अशा प्रकारचा याची रुंदी थोडीशी आपण वाढवूया आणि याचा कलरसुद्धा आपण थोडंसं वेगळं फील करूया. पहा, अशा प्रकारचा मी कलर घेतला आहे. तुम्ही याला वेगवेगळ्या शेप फॉर्मेटमध्ये जाऊन हे जे शेप इफेक्ट आहे यातून सुद्धा तुम्ही वेगवेगळे शेप आपण तयार करू शकतो, म्हणजे त्याची डिझाईन थोडी आपण वेगळी बनवू शकतो. बघा, आपण अशा प्रकारचे सुद्धा शेप तयार करू शकतो. शेप फॉर्मेटमध्ये जाऊन शेप इफेक्ट आपण हे 3D effect आपण देऊ शकतो. याला अधिक चांगलं वाटेल ते.
बघा या प्रकारे याही शेपला आपण शेप इफेक्टमध्ये जाऊन आपण या प्रकारचे आपण शेपला आकार दिलेले आहेत, डिझाईन केली आहे तयार. आता यानंतर या शेपवरती आपल्याला अक्षरं लिहायची आहेत, तर मी टेक्स्ट बॉक्समध्ये गेलो आणि या ठिकाणी असा एक बॉक्स तयार केला आणि अक्षर लिहिलं आहे. याचा फॉन्ट मी चेंज करतो, देवनागिरी फॉन्ट घेतो आहे बघा. आणि याची साईजसुद्धा काय करूया आपण थोडीशी वाढवून घेऊया. या प्रकारची साईज वाढवून घेतली आहे आणि या अक्षराचा कलरसुद्धा आपण काय करू, थोडंसं व्हाईट करून घेऊया, अधिक चांगलं वाटेल. ओके, आता यासारखेच अक्षर आपल्याला या तिन्ही शेपवर घ्यायचं आहे. कंट्रोल डी केल्यानंतर आपण या ठिकाणी ते अक्षर आलेत. आता मला लिहायचं आहे कमळ आणि या अक्षराचे जे स्थान आहे या ठिकाणी मी काय करणार आहे, विस्कळीत करणार आहे. या ठिकाणी म करतो आहे आणि या ठिकाणी मी अळ करतो आहे. आता पहा, हे तीनही अक्षर खाली जेव्हा या शेपवरती येतील तर या ठिकाणी आपल्याला दिसते आहे म, क आणि ळ. अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. विद्यार्थी अक्षर वाचतील परंतु अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. तर या तीनही अक्षरामधून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे, तर तो होईल कमळ. पण तो जो शब्द आहे तो या शेपवरती आला पाहिजे. तर आपण सर्वप्रथम काय करणार आहोत बघा, ॲनिमेशनवरती जाऊया, ॲनिमेशन पेनवरती जाऊया. आता आपण या शेपला अगोदर ॲनिमेशन देऊ, नंतर आपण अक्षराला देऊ. तर सर्वप्रथम या शेपला सिलेक्ट केलं मी, ॲनिमेशन पेनवरती गेलो आहे बघा आणि ॲड ॲनिमेशनवरती गेलो. विप हे ॲनिमेशन याला दिलं आहे. नंतर इफेक्टमध्ये जाऊन, इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊन फ्रॉम लेफ्ट हे ॲनिमेशन मी या शेपला दिलं. त्याचप्रमाणे याही शेपला तेच ॲनिमेशन मी देतो आहे विपचं, आणि सेकंड नंबरचं ॲनिमेशन मी देतो फ्रॉम लेफ्टचं. त्यानंतर याही शेपला ॲनिमेशन पेनमध्ये जाऊन विपचं आणि इफेक्ट ऑप्शन फ्रॉम लेफ्टचं. त्यानंतर याही शेपला काय करणार, या ॲड ॲनिमेशनमध्ये जाणार, विप आणि फ्रॉम लेफ्ट. या ॲनिमेशन पेनला जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी हे दिलेले ॲनिमेशन या ठिकाणी आलेत. आपण प्रिव्ह्यू करून जर बघितलं फक्त या शेपला ॲनिमेशन आपण दिलेलं आहे. आता याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, या अक्षराला सुद्धा आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे. आणि ॲनिमेशन देताना सुद्धा आपण काय करतोय, आता जसं आपण या शेपला ॲनिमेशन दिलं त्याचप्रमाणे आपण या अक्षराला सुद्धा सर्वप्रथम विपचं ॲनिमेशन देऊया, त्यानंतर इफेक्ट ऑप्शनमधून आपण फ्रॉम लेफ्टचं ॲनिमेशन देऊया. नंतर या कला सुद्धा आपण हे वाईपचं ॲनिमेशन दिलं आणि नंतर इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊन फ्रॉम लेफ्टचं ॲनिमेशन देतोय. नंतर या ळला सुद्धा आपण काय करूया, वाईपचे ॲनिमेशन देतो आहे आणि फ्रॉम लेफ्टचं सेकंड ॲनिमेशन. आता पुन्हा आपण एकदा प्रिव्ह्यू करून बघूया. तर प्रथम शेप या ठिकाणी आलेत, त्यानंतर अक्षर आलेत. आता काय करायचं आहे, आपल्याला टायमरसुद्धा या ठिकाणी लावायचा आहे. तर मी काय करतोय बघा, माझ्याकडे टायमर आहे, मी एका PPTमध्ये वापरलेला, याला मी या ठिकाणाहून क्लिक करतो आहे, म्हणजे कॉपी करतो आहे आणि या ठिकाणाहून येऊन मी याला पेस्ट करतो आहे. तर हे जे टायमर आहे हे टायमर या ठिकाणी लागलेलं आहे, खाली तुम्हाला दिसेल सुद्धा. आता बघा, जेव्हा हे अक्षर या शेपवरती येतील, म्हणजे हे झाल्यानंतर टायमर वाजेल, 5 सेकंदाचा टायमर आहे. हे टायमर झाल्यानंतर आपोआप खाली या शेपवरती कमळ हा शब्द या ठिकाणी येईल. तर त्यासाठी मी काय करणार, सर्वप्रथम इन्सर्टमध्ये जातो आहे, शेपमध्ये जाऊन मी एक लाईन घेतो आहे आणि ती लाईन मी या ठिकाणी ही अशी सरळ घेतो आहे. बघा, अशी एक लाईन घेतली आहे, आपल्याला ही लाईन दिसेल बघा या ठिकाणी. आता हे अक्षर खाली कसे येणार बघा, तर काय करायचं, मी या मला क्लिक केलेलं आहे, या ठिकाणी हे दिसतंय बघा. पुढे ॲनिमेशनमध्ये गेलो आहे मी, त्यानंतर ॲड ॲनिमेशनमध्ये गेलो. ही बाब अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, ही बाब समजली तर आपण स्लाइडा बनवून आपण एक उत्तम प्रकारे शैक्षणिक व्हिडिओ तयार करू शकतो विद्यार्थ्यांना. 3 अक्षराचे, 4 अक्षराचे, भरपूर असे वेगवेगळे. याला काय करतो आहे, स्क्रोल करतो आहे आणि लाईनचं जे मोशन पॅथचं आहे ॲनिमेशन लाईनचं, हे ॲनिमेशन मी याला देतो आहे बघा. हे बघा, याला ॲनिमेशन दिल्याबरोबर म खाली उतरून आला आहे. त्याचप्रकारे या कला सुद्धा मला ॲड ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर याला थोडं स्क्रोल करतो आहे, खाली बघा मोशन पॅथमध्ये हे लाईनचं ॲनिमेशन आहे, हे ॲनिमेशन मी या ठिकाणी याला दिलेलं आहे. त्यानंतर ळला सुद्धा काय करतो आहे, ॲड ॲनिमेशनमध्ये जाऊन थोडं स्क्रोल केल्यानंतर हे लाईनचं ॲनिमेशन मी याला दिलेलं आहे. सुरुवातीला कोणतं अक्षर खाली आलं पाहिजे, क, त्याच्यानंतर म आणि त्याच्यानंतर ळ, तिन्ही अक्षरं या खालच्या शेपवरती आले पाहिजे. तर क ची जागा कुठे आहे बघू आपण अगोदर. याला जर आपण या रेषेला जर क्लिक केलं, मध्ये दिसते आपल्याला, तर मी काय करतो, याला उचलून वर नेतोय, तिसऱ्या पहिल्या ठिकाणी नेतोय. त्यानंतर मला क्लिक करतोय, सेकंड नंबरवर आहे, सेकंड नंबरवर बरोबर आहे. नंतर ळ आहे, या ळची सुद्धा काय करतो या ठिकाणी हे खाली आहे म्हणजे बरोबर आहे.
तर हे तिन्ही अक्षर कुठं आली पाहिजेत? खाली. आणि हा जो पॉईंट आहे या पॉईंटला धरून मी कुठं आणतोय? खाली. बघा सर्वप्रथम क आलेला आहे. त्यानंतर मला म पाहिजे आहे, तर मी याला क्लिक करतो या लाईनला आणि हा जो पॉईंट आलेला आहे हा पॉईंट ओढून मी काय करतो आहे, याला खाली घेतो आहे. त्यानंतर ळ आहे शेवटी तिसरं अक्षर, तर याला क्लिक करतो आहे. हा जो पॉईंट आहे या पॉईंटला धरून मी कुठं या रेषेच्या खाली आणलेला आहे. बघा याला व्यवस्थित लावून घेऊ आपण. बघा तीन अक्षर आले आता खाली. काय करायचं आपल्याला, कंट्रोल दाबायचा आहे कीबोर्डवरचा आणि या तिन्ही ॲनिमेशनला आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर बघा आता हे तिन्ही अक्षर आपल्याला खाली दिसत आहेत. तर आपण या तिन्ही अक्षराला काय करू, थोडंसं ॲडजस्ट करूया आणि त्याला जवळजवळ घेऊन म्हणजे तो शब्द विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे तो वाचता आला पाहिजे. पहा या ठिकाणी तिन्ही अक्षरं या ठिकाणी आपल्याला दिसतात. आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, वरच्या बाजूने बघा हे ऑन क्लिक आहे, तर आपल्याला या ठिकाणाहून सिलेक्ट करून आपल्याला विथ प्रिव्ह्यू हे ऑप्शन या ठिकाणी निवडायचं आहे. हे जे टायमर आहे टायमर आपण या सेंटरला ठेवूया. म्हणजे काय होईल बघा, आता प्रिव्ह्यू करून बघूया आपण. पहा आता टायमर 5 सेकंद झाल्यानंतर सरळ शब्द खाली येईन तो. बघा या ठिकाणी कमळ हा शब्द आलेला आहे. अशा प्रकारे आपण ज्या लाईनला क्लिक करू ते अक्षरसुद्धा या ठिकाणी दिसेल बघा, आणि त्या अक्षराला आपण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारच्या ज्या स्लाइड आहेत, पुन्हा आपण एकदा प्रिव्ह्यू करून बघूया की आपली ही जी स्लाइड आहे स्लाइड व्यवस्थित झालेली आहे का. पहा बीप वाजेल आणि नंतर आवाज आल्यानंतर खाली तिन्ही अक्षरं एका लाईनमध्ये तुम्हाला आलेले दिसतील. अशा प्रकारचे आपल्याला 10, 15, 20 स्लाइडा तयार करून आपण एक चांगल्या प्रकारचा शैक्षणिक व्हिडिओ या ठिकाणी तयार करू शकतो. याला डुप्लिकेट करत जायचं आणि त्याप्रमाणे आपण ज्या अक्षराची अदलाबदल आहे आणि या ॲनिमेशनमध्ये या ठिकाणी जे खालीवर आपल्याला करावं लागते, कुठलं पहिलं अक्षर आलं पाहिजे, दुसरं अक्षर कोणतं आलं पाहिजे आणि तिसरं अक्षर कोणतं आलं पाहिजे, त्याला व्यवस्थित या ठिकाणी लावायचं आहे. म्हणजे आणि नंतर हे ॲनिमेशन देऊन आपण अशा प्रकारचा अक्षर जुळवा, शब्द बनवा, यासारखे जे अनेक प्रकारचे व्हिडिओ आपण या PowerPointच्या मदतीने, या PPTच्या मदतीने आपण तयार करू शकतो. 3 अक्षराचे शब्द असतील, 4 अक्षराचे असतील, 5 अक्षराचे असतील, याचप्रमाणे आपण इंग्रजीचे शब्दसुद्धा यामधून तयार करू शकतो. तर मित्रांनो, नक्कीच तुमच्या हे लक्षात आलं असेल की PowerPointवरती अशा प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ ॲनिमेशन देऊन आपण कशा प्रकारे तयार करू शकतो. आणि जेव्हा आपण दुसरी स्लाईड घेतो तेव्हा ही जी पहिल्या स्लाईडची जी लाईन आपण ओढलेली आहे याला आपण कट करू शकतो. म्हणजे जेव्हा आपण प्रिव्ह्यू करून बघू त्यावेळेस ती लाईन त्या ठिकाणी दिसणार नाही. म्हणजे एक व्यवस्थितपणा या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसेल. बघा बघा आता ती लाईन कट झालेली आहे आणि खालचे तिन्ही अक्षरं एका रेषेमध्ये ते आलेले आहेत. तर अशा प्रकारच्या स्लाइडा आपण तयार करून 20, 25, 30 स्लाइडा तयार करून आपण चांगला आनंद त्या विद्यार्थ्यांना देऊ शकतो. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.